श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 12 नोव्हेंबर 2025 रोजी येत आहे काळभैरव जयंती आणि काळभैरव जयंती ही आपल्याला अतिशय उत्साहाने साजरी तर करायची आहे, तसेच या दिवशी काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी सुद्धा कशी सेवा आणि उपाय करू शकतो, मंदिरात जाऊन काय करू शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. 12 नोव्हेंबर 2025 रोजी आहे काळभैरव जयंती. काळभैरव जयंतीला खूप जास्त महत्त्व आहे. वर्षातून एकदाच येणाऱ्या या तिथीला आपल्याला बऱ्याच सेवा आणि उपाय करायचे आहेत, जे अगदी घरच्या घरी सुद्धा किंवा मंदिरात जाऊन सुद्धा आपण करू शकतो. पिरियड असेल, सुतक असेल तरी सुद्धा सेवा काय करायच्या ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये नमूद केलेले आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. काळभैरव जयंती सगळ्यात आधी महत्त्व आहे जाणून घेण्याचे की काळभैरव नक्की कोण आहेत. बऱ्याच जणांना हे माहितीच नसते. तर थोडक्यात तुम्हाला अगदी सांगते की ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांमध्ये एकदा वाद चालू होते की सगळ्यात मोठे म्हणजे सगळ्यात महान देवता कोण. तेव्हा हे वादामध्ये ब्रह्मा म्हणाले पाचव्या आपल्या मुखाने की मी सगळ्यात मोठा देव आहे. म्हणजे अतिशय अहंकाराने आणि अतिशय रागारागात क्रोधाने ते हे बोलले की मीच सगळ्यात महान आहे. भगवान शिवशंकरांना त्यांचा हा अहंकार बघवला नाही आणि त्यांनी सांगितले, म्हणजे भगवान शंकरांनी ब्रह्मा देवांना सांगितले की तुम्ही तुमचा अहंकाराचा त्याग करावा, हे तुमच्यासाठी अयोग्य आहे. मात्र भगवान ब्रह्मा कोणाचेही ऐकणाऱ्यातले नव्हते, ते तरीही चिडले आणि भगवान शंकरांचा त्यांनी अपमान केला. भगवान शंकरांना म्हणजे भगवान महादेवांना हा अपमान सहन न झाल्यामुळे त्यांनी रुद्र अवतार धारण केला आणि तोच म्हणजे क्रोध अवतार, रुद्र अवतार ज्याला आपण म्हणतो तो धारण केला आणि त्याच रूपाला काळभैरव असे म्हटले जाते. आणि त्यानंतर त्यांनी रागारागात म्हणजे इतके महादेव रागीट होते, जितके शांत तितकेच रागीट होते. या रागाच्या भरात भगवान शंकरांनी ब्रह्मदेवाचे पाचवे मुख छाटले. याच दिवशी काळभैरव जयंती साजरी करतात. म्हणजे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर काळभैरव जयंती, काळभैरव क्रोध, त्याग, त्याचप्रमाणे न्याय याची देवता मानले जातात. ज्यांना खूप जास्त राग येतो, खूप अहंकार आहे किंवा ज्यांना सतत अन्याय स्वतःवर होतो असं वाटत असेल तर अशा लोकांनी काळभैरव जयंतीलाच काय दररोज काळभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जावे, आवर्जून जावे. आता या दिवशी आपल्याला काय करायचे आहे ते बघूयात. सगळ्यात आधी ज्यांच्या गावामध्ये मंदिर नाही, शक्यतो एक शहर एक गाव इथे एक मंदिर हे असतेच, पण प्रत्येकाला जाणे शक्य नसते. अशा वेळेस घरामध्ये आपण महादेवांचेच हे रूप आहे म्हणून महादेवाच्या पिंडीवर आधी पाण्याने, मग पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने अभिषेक घालावा. त्यानंतर विभूती जी असते, भस्म जे असते ते महादेवांना लावून घ्यावे आणि बाकी सगळे जे तुम्हाला नैवेद्य, फूल, हे सगळं धूप दीप हे तुम्हाला दाखवायचे आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे तुपाचा, जिलेबीचा आणि बाजरीची भाकरी, पातीचा कांदा, त्याचप्रमाणे भरीत आणि लिंबू याचा नैवेद्य तुम्हाला घरामध्ये दाखवायचा आहे. आणि जिलेबीचा सुद्धा दाखवतात, तसेच ह्याचा पण दाखवतात, मोतीचूर लाडूचा सुद्धा या दिवशी नैवेद्य दाखवतात. तर हा नैवेद्य दाखवून 11 वेळा काळभैरव अष्टक स्तोत्र आपल्याला म्हणावयाचे आहे. आता ज्यांच्या इथे मंदिर आहे त्यांनी काय करायचे, घरात तर सेवा करायचीच, शिवाय मंदिरात जाताना बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, त्याचप्रमाणे तुम्हाला तर आपल्याला मंदिरामध्ये घेऊन जाताना काय करायचं आहे तर भाकरी, वांग्याचे भरीत, कांद्याची पात, लिंबू, कांदा हे सगळं आपल्याला घेऊन जायचं आहे. त्याच पद्धतीने 1.25 किलोच्या मापामध्ये, म्हणजे जिलेबी न्याल तर 1.25 किलो 1.25 पावशेर आणि बुंदीचे लाडू न्याल तरी पण 1.25 किलो 1.25 पावशेर अशा पद्धतीनेच 1.25 किलो किंवा 1.25 पावशेर अशा पद्धतीनेच आपल्याला नैवेद्य न्यायचा आहे. तिथे पूजा करायची म्हणजे काय तर आपल्याला लांबूनच काळभैरवांना नमस्कार करायचा आहे. काळभैरवांना नमस्कार करायचा आहे देवांना आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे आणि ती जी जिलेबी किंवा नेलेला प्रसाद आहे तो तिथेच वाटायचा आहे. त्याच पद्धतीने या दिवशी आपल्या काळभैरवांचं वाहन आहे श्वान, म्हणजे काळा श्वान. काळा श्वान जर तुमच्याकडे असेल किंवा तुम्हाला त्या दिवशी दिसला तर त्याला थोडीशी भाकरी खाऊ घाला, गोड खायला घालू नका जिलेबी वगैरे, कारण ती त्यांच्यासाठी चांगली नसते, कारण जिलेबीमध्ये अत्यंत जास्त प्रमाणात पाक असतो, त्यामुळे नका घालू. थोडी भाकरी किंवा जे तुमच्या डॉगीला आवडत आहे ते तुम्ही त्याला खायला घाला, कारण काळभैरवांचा त्या काळ्या श्वानावर अत्यंत जास्त जीव होत आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, कारण त्यांचं ते वाहनच होतं. त्यामुळे जर तुमच्या घरी आसपास कुठलंही प्रकारचं काळं श्वान असेल आणि काळं नसेल मी म्हणते तर आता माझ्याकडे स्वतःकडे पांढरं आहे, तर तुम्ही कोणत्याही श्वानाला खायला घालू शकता, पाणी पाजू शकता, पण हे सगळं करताना कोणाच्याही घरासमोर किंवा त्या श्वानांमुळे कोणाला त्रास होणार नाही या सगळ्याची काळजी घ्यायची आहे. कारण हल्ली भरपूर आपण बातम्यातून बघतो की असं श्वानांना म्हणजे रस्त्यावरच्या वगैरे खायला घातल्यामुळे कुणाला इजा झाली, कोणाला चावलं गेलं, तर ह्या सगळ्याची खबरदारी घेऊन, नाहीतर लांबून नमस्कार करा, काही हरकत नाहीये. कुठल्याही गोष्टीला आपल्याला स्वतःला काळजी घेऊन, आपल्या मुलांची काळजी घेऊन गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तर संध्याकाळी तुम्ही जरी देवळात गेलात तर तिथे बसून आणि घरामध्ये काळभैरव अष्टक 11 वेळा म्हणायचं आहे. आता 11 वेळा म्हटल्यावर लोक म्हणतात खूप वेळ लागतो, पण तसं नाहीये. काळभैरव अष्टक म्हणताना पहिल्यांदा 1 ते 8 ओव्या एवढ्याच तुम्हाला 11 वेळा म्हणायच्या आहेत आणि त्याच्या पुढचे जे आहे ते आपल्याला फक्त शेवटच्या वेळेस म्हणजे 11व्या वेळेस म्हणून झाल्यावर फलश्रुती 9व्या ओवीपासून पुढे एकदाच म्हणायचे आहे. म्हणजे 11 वेळा काय म्हणायचे आहे, पहिली ओवी ते 8वी ओवी इथपर्यंतच म्हणायचं आहे. अगदी 15 मिनिटात मोजून म्हणून होतं. आता ताई आम्हाला म्हणता येत नाही, यूट्यूबला लावून द्या, शांत बसा आणि तुम्ही ते ऐकू शकता. दाखवलेला नैवेद्य आपण स्वतः खाऊ शकतो, अन्यथा श्वानाला घालू शकतो. त्याच पद्धतीने काळभैरव मंत्र या दिवशी ओम श्री काळभैरवनाथाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. आणि सुतक आणि पिरियड असेल तर काळभैरव अष्टक तुम्हाला 11 वेळा ऐकायचं आहे, मनातून प्रार्थना करायची आहे. तुमचं कोणतंही संकट असो, तुम्हाला कुठलाही शत्रू असो, तुमच्या आयुष्यात कोर्ट कचेरी कुठल्याही संदर्भातल्या जर अडचणी असतील तर काळभैरव जयंतीसारखा दिवस नाही मैत्रिणींनो. कळकळीची विनंती करते की या दिवशी या सांगितलेल्या सेवा करा. नवीन उपायांचा व्हिडिओ घेऊन लवकरच तुमच्या समोर येईन. तर आत्ताच्या व्हिडिओला इथेच पूर्णविराम देते. श्री स्वामी समर्थ.